SANGLI शहरातील 100 फुटी रोडवरील बव्हाण हॉस्पिटल समोरून चालत निघालेल्या महिलेला भरधाव दुचाकीने धडक दिली. या अपघातात महिला गंभीर जखमी झाल्या. सदरचा अपघात हा बुधवार दिनांक 10 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी परशुराम शिवप्पा आवळे, वयवर्ष 34, राहणार हनुमाननगर, SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दुचाकी चालक अनिकेत बसवंत वनमाने, राहणार त्रिमूर्ती कॉलनी, SANGLI याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. परशुराम आवळे यांच्या आई या बुधवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास 100 फुटी मार्गावरून निघाल्या होत्या. त्यावेळी पाठीमागून भरधाव वेगात अनिकेत हा दुचाकी क्रमांक MH 10 DT 5482 वरून आला. त्याने थेट आवळे यांना जोराची धडक दिली. या अपघातात आवळे यांच्या डोक्याला आणि हातापायाला गंभीर दुखापत झाली. Bureau report, SBN Marathi, Sangli.